तर यावर घालावलं की त्यांनी घरी.
अगं काय झालं, बापूला हॉटेलमधलं मटण आवडतं, रोट्या आवडतात, मग मी त्यांना म्हणलं हॉटेलमध्ये जायचं.
आणि मग कशाला फोन केला? आम्ही तिकडूनच येत असतो की मग.
तुम्ही जावा.
नाही, आता लगेच जायचंय आपण.
नाही
हो लागतं, लगेच जायचंय लगेच.
आय हो पोरग तो देवा पुढे डायरेक्ट.
कसं करतात बघितलं का? आता झालं.
परत परत येईल मी निवांत.
अव घरी आम्हाला मग मी आली नसती ना.
अडचण येते.
नाही अडचण, अश्विनीला सांगते मी कोंबड्या डाला. चला घरात. काय आणलं पाहिजे माझ्या
ती भाजी द्यायची.
ताई साहेबांनो, तुमची भाजी आली. किती ग भारी, लय भारी कुडली.
ए बाप,
चल घरात.
अहो तुमच्यासाठी वाळू भाळून हो का बोट आता सुद्धा नीट नाही झाले.
अर्धा किलो आहे ना?
काय माहित नाही, मी मोजले नाही काय ना, तसंच आणलंय.
या चला घरात, चहा करायचं बापू. चला चला,
हो, बसून द्या की बाया.
पाहुण्याने मोबाईल धरलाय. आताच बाप्पू आलं इतक्यात. हो का, आता आलं, तिथे थांबलं.
हं.
आता जायचंय बड्डेला. आता म्हणलं, मला म्हणलं त्या दिवशी आपण मला मला हॉटेलमध्ये जायचंय जेवायला आणि रोट्या खायच्या नाही त्या.
हं.
मग आम्ही इथलं घरचं सगळं नियोजन कॅन्सल केलं बापूंसाठी, पोरांसाठी.
हं. हं.
आणि आता बापू म्हणतात मला घरी जायचंय आणि आता नाही जायचं.
अयो.
मग मला सांगा आता काय करायचं?
नाही आता लगेच जाऊ, त्यांना तिथं जेवाय घालू आपण, थोड्या वेळ फिरू आणि ती पुढं जातेली.
हा बापू लगेच जायचंय आपण.
नाही हो, घरचं पण असतं अडचण.
डब्यात
नाही नाही, तुम्हाला गेलं की जेवाय घालते लगेच लगेच.
उरका की मग. दीदी कुठे गेली?
लगेच ओरा मग लगेच घालते साडी ती. जाऊ उद्याच्याला.
हम्म?
कुठं जायचंय सांग?
बारामती.
जाऊ. नमस्कार सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. तर आज आहे माझ्या लेकीचा वाढदिवस, म्हणजे बड्डे. आणि मी लय आनंदी आहे आज, तुम्हाला खरं सांगते, माझ्या लय म्हणजे लय आनंदी. का तर आज माझं एक आई होण्याचं स्वप्न असतं ना, ते माझ्या दिदीने आज पूर्ण केलेलं होतं. आणि मी एक मुलगीची एक आई झाली होती आज. दिदीचा माझ्या जन्म तुम्हाला सांगते, रात्रीचं शुक्रवारचं 2:03 जन्म झालेला आहे. शुक्रवारचं झाला. आज आहे 4 तारीख. गेल्या वर्षी तुम्हाला सांगते केरळला गेले होते मी, त्याच्यामुळे मी इथं नव्हते दिदीचा बड्डे करायला. 5वा बड्डे तो खूप मोठा केला होता. आमच्या दारातला जो चोपाळा दिसतो ना तुम्हाला, तो दिदीच्या बड्डेसाठी आम्ही केलेला होता. लाईटिंग डीजे वगैरे लावून तसल्या तारांबळीतनं बड्डे केला होता. आणि आज सुद्धा तुम्हाला सांगते, मला थोडंसं बरं नाही आहे, खरं सांगते तुम्हाला मी, पण तरीसुद्धा दिदीसाठी मी अजून गोळ्या खाऊन बरी झाली आहे. आणि आईला बापूंला, माझ्या बापूंसाठी आज मी हॉटेलमध्ये बड्डे करते. हां, कारण का बापू मला त्या दिवशी मला म्हणलं होतं की मला रोट्या लय आवडतात आका, आणि मला मटण खायचं आहे. आणि ही पोरं काय आज घरी मटण आणून देणार, मला काय चालत नाही मटण, खरं सांगते घरी, कारण का करत नाही हो मी कधी घरी, त्याच्यामुळं.
आणि रोट्या कुठनं करणार? म्हणून आज माझ्या बापासाठी मी माझा लेकीचा बड्डे आज ह्याच्यात करते, हॉटेलमध्ये, फक्त माझ्या बापूंसाठी. आणि आईला आणि बापूंला झालाय उशीर. रेशमा ही सगळी इकडं आलेत, घरी कोणच नाही.
चार माणसं घेऊन चालली.
मग आता सध्या पहिल्यांदा वडीत वडीत बापूंला, म्हणजे आम्ही सगळेजण चाललोय आता पटापटा. आईला आणि बापूंला आधी हॉटेलमध्ये जेवायला घालते आणि मग ही बाकीच्यांना सांगितलं कुणीच नाही ह्यांना, बाकीच्यांना मला तुम्ही तुमच्या लागाने सगळेजण या.
त्यांच्या घरी कोणीच नाही.
आता जे येते ते येते, जे राहते ते राहते. असं एकंदरीत माझं गणित आहे. आणि आम्ही दोघं जण मम्मी पप्पा झालतो आज. आम्हाला दिदी झाली होती <laughs> आणि दिदी लई रडत होती, तर ह्यांनी आवाजावरूनच ओळखलं होतं होय.
हा.
हां, तर चला पुढं. लय झालं माझं बिल तुमच्यासाठी. आणि ही माझ्या आईसाहेबांनी घेतलेली साडी. आईसाहेब तुम्ही घेतलेली साडी, ब्लाऊज वगैरे शिवला नव्हता, तर आज मी माझ्या आईसाहेबांनी घेतलेली साडी आणि खूप स्पेशल आहे माझ्यासाठी, खूप आवडीने आणलेली त्यांनी. कशी दिसतीये? Thank you आईसाहेब परत एकदा. हा रोटी मागव ग बाळा, जा रोटी द्या म्हणावं.
आहे ही भाकरी आहे पण दोन रोट्या आहे.
हा देते ती. तर आलो आम्ही हॉटेलमध्ये आणि आईला आणि बापूंला जायचंय. होय बापू?
हम्म. ये जेवायला समजे.
हा जेवा जेवा. नाही लय आय, असू दे घे.
2 दिवस काय काय कशी बोलती राजू.
तर असू दे मैत्रिणींना, आता ही बाकीची येतात इथे सगळी पाठीमागणं, पण आईला आणि बापूंला जायचंय घरी आणि त्यांना हो नाही उशीर, म्हणून आधी उरकून घेतलं बापूंचं.
मनीषा, तुझी पण मागून
अ हो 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 हो, लिखीचा वाढदिवस केला जेते.
काय झालं?
आ
तुझी पण मागून.
हा
ते काय संधीची तिची गाठ पडली नाही.
अडकवली का? <laughs> नाही दीदी फोटो काढती तिच्यावर आणि तुमच्यावर राहिलाय काढायचा. पिशवी आणली काय?
हिने आणली.
चल 7:30 वाजलं तर त्या नाही उशीर लागत.
हा.
तुम्ही 7:45 वाजेपर्यंत तर घरी दमानी जा.
हो हो. हा. तुझं अजून सापायचं नाही.
काय नाही कार्प बांधती आई. आई तुला आवडलं का ग जेवण?
हा.
बापू तुम्हाला ओके.
हो हो, बेस्ट नाही काय.
चांगलं. मला पोटभर जेवलो निघालो.
रेशमा आली सोडवायला आयला ना बापूला. वाटी लावली ही दोन्ही, म्हणजे 2 दिवस
हा.
नाही
हा,
बिनकाळजी.
हो, कसं आहे बर्थडे तिथं आजचा दिवस आहे हो, पण घरचं काय करायचं?
म्हणजे कसं ज्याची त्याला काळजी हो. जडवून दिली म्हणजे मग आपलं बिनकाळजी होय.
झालं मला बड्डे, आता काय होते बड्डे करायचं.
घरचं लागतंय की सगळं बघाय काय करणार.
हा, ज्वारी काढायची असते तर येईल ती लवकर.
सगळेच म्हणलं की मग. नाही काढायची, राहून द्या तशीच राहणार.
कुणाची ज्वारी येईन आव शाळा बोडन पोरांची ती येईनच उद्या परवा दिवशी येईन उद्याच.
माझं नाही काय, मला काय करायचं.
त्या जाते की का दोन भाकरी करून ज्वारी करायला जायना म्हणा.
ए जाशील का गाय?
कसं जपली ती खरी.
जातील. तुम्ही नका लय काळजी घेत जाऊ तुम्हाला ना, तुम्ही
बर बर.
आणि
छान
मला टेन्शन
बापूचा रेश
सुखी राहत जा तुम्ही.
येत वाटतं भिजवून काय करावं, ज्वारी भिजावली.
हा, भिजावलंच नाही.
येती येती येती.
चला.
होय. किती काळजी माझी, 4 दिवस तिकडे गेला तेव्हा नाही काळजी वाटली, एकटीच घरी या.
लेतमा हा लेतमा बाय बाय कर बापूला नाहीला.
नाही त्यांना बाबा करा जाऊ दे.
ए, येऊ का मग?
हा, जावा दमन. हा हा.
हा, तुम्ही बी जाग लवकर येरवाडी घरी.
हा हा, जातो जातो. पिशवी मध्ये का नाही ठेवली आई?
काय नाही हातात.
जा.
नाही, हातात धरायची सवय लागली. काकत अडकवतात.
झालं का बापून बरं भांडून बायचं माझ्या? चल.
बापूला तसंच.
ज्यांचा बर्थडे ते कुठं येतं तर होतं इथं बघा. जरा उभा राहून दाखवा आम्हाला तुमचा ड्रेस.
थांबा, तिकडून ते बघावं लागेल. दिसते का?
हो का? या जागा मग आणि मला बघाच आहे बाबा. बरं, इकडून या. हा.
आता दिसते. बड्डे एकाच नटलंय दुसरंच, कोट घातलाय दुसऱ्यांनी, काटा पदराची साडी चौथ्याची.
पोरगी मला झालती. पोरगी मला झालती.
पोरगी माझा तू असं इथं वाईट बोलावं.
माझी पोरगी. मी जन्म दिलाय बाई तुला.
बघ कशी बोलती बघ मम्मी.
पप्पा.
जन्म देणारी धन्य ती माऊली, धन्य ते पिता, धन्य ती माऊली, प्रत्यक्षाला जन्म देणारी.
कशी बोलती तिने, कशी बोलती तो.
माझं पप्पा.
पप्पाला हाय तिकडं काम लागलं.
बघ मला पप्पांनी काय आणलं.
हा मग परी परी परी.
पप्पाची राणी.
थांबा, हे 500च्या
मस्त आहे.
ए, अशी नोटा
नोटा ए, अरे पैसेवाल्याला येऊ दे पुढे.
अशी नोट
ए, पैसेवाल्याला पुढे येऊ द्या.
आता धर तुझ्या हातात.
हा, शेजार शेजार उभा जवळ आहे की तुम्ही नोटा दिसल्या पाहिजे.
हा.
ए,
हा, असं हे उलटे झाले नोटा, असं काय करते?
अरे
अर्धी उलटी झाली की नोट गांधी.
आता ठेवा आतमध्ये, चला झालं काम.
अरे, असं जमल का? माणसं काय म्हणते?
माणसं काय म्हणते नी?
असे असते.
संदीप ए आशु ही आणून या.
ए, आणू घे, गिफ्ट घे.
ए, अनुचं कपाचं घ्या. ए ताई, ए,
आव ग.
कसलं निघलं आमचं तर
हा, दोघीच मिळून.
शिवान दोघी जणी.
हा,
हा
ए, चिवूच गिफ्ट आहे आमच्या.
निघलं का ग?
हात लावा.
काय आणलंय?
कोण?
कपच आणलाय वरच्या प्यायला का दूध प्यायला?
तोंड बघा. हा हा हा,
अयो, कप आणलाय वहिनीला.
दूध प्यायला.
शेणा आहे दूध प्यायला, जाडी व्हायसाठी.
दीदी आता बोलत.
हा, कपाच्या हिशोबाने प्यायचं.
ते दोघं बी.
अय्यो.
हा हा.
बर्थडे राहीन जेवायचं, भूक लागली.
आतलं काढा बाहेर लागा.
अरे काय?
हा.
काढायला नको.
बॅग दिलं काय पिशवी देत आहे म्हणल्यावर.
असं द्या चालतं.
हा, बघा बरं.
हा, ओके.
पिशवी राहू दे की.
आयो, किती भारी आणलंय.
हा, बॅग वर ठेवा. हा, ए बघा, दिसतंय का चित्रात?
बॅग वर ठेवा. हा,
बघा,
भारी दिसतंय ना.
तोंड येत का बघ.
दीदीच्या मावशीकडून आणि काकांकडून दीदीसाठी गिफ्ट.
हा,
हा,
नाही दिसत.
Thank you बिंक्यू मन किती द्या ग एकदा तरी कुणाला तरी.
happy birthday तरी म्हणा लागला. हॅपी Birthday तरी म्हणा.
Thank you.
हा, झालं झालं.
Thank you.
तिथून नाही ठेवलं होय.
मग
दोनच राहिले तर.
आता वहिनी वहिनी चला.
सगळे सगळ्या बसल्या नाहीत तशा.
ए, थांब, एकट्याला घेऊन.
आधी हे करा आणि मग गाणं बसवा.
हा तुझ्यावर रडायची सगळी.
बघा तिकडे हा.
ए, इकडं बघा.
बरं, व्हिडिओ काढ फक्त.
कोणाचा मोबाईल आहे?
ते काय माहिती कोणाला.
इकडं बघा की सगळी.
ए, इकडं
कोणाचा आहे काय?
ए हा, इकडे बघा ए, हा.
बघा की.
ह्या सगळ्या ना एकाच बहिणी बहिणी त्या.
अयो गाणं.
हॅपी बर्थडे ए केक.
श्रेया, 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 तुला नाही जेवायचं? नाही? काय झालं जाधव साहेब? तर असं नाही, एकंदरीत असं सगळे ही सगळे नॉनव्हेजवाली इथं चंड्र मेंढर आणि आम्ही इकडे व्हेजवाले इथं.
उद्या नक्की.
होय मावशी, आपल्याला काय काय दिलंय का ओके मध्ये?
त्या बाकडावर जा. लय छान आहे. लय छान आहे.
थांब त्याच्यावर.
बॅकडावर जा.